नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. बऱ्याचशा घरामध्ये दिवसरात्र भांडणं होतात. भांडणाचं काहीही कारण नाही, क्षुल्लक कारणावरून घरामध्ये भांडणं होतात आणि काही वेळा अगदी छोट्या गोष्टीवरनं भांडणं होतात आणि ते भांडण इतकं विकोपाला जातं. मग ते भांडण हे पती पत्नीमधील असो किंवा मुलगा आणि वडिलांमधलं असो किंवा आई मुलामधलं असो, इतर कोणाचंही भांडण असू द्या, तर अशा वेळी आपल्या घरातील कोणाचीही प्रगती होत नाही. दोन लोक भांडण करत असतील पण त्याचा परिणाम संपूर्ण घरावर येतो आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये कोणाचंही भांडण होऊ नये यासाठी आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा आणि कोणता उपाय करायचा आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, जेव्हा घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होतो तेव्हा घरातील सदस्यांमध्ये दुरावा निर्माण होतो आणि ज्या घरामध्ये दिवसभर सकाळ ते संध्याकाळ द्वेषाचं वातावरण राहत असेल तर तेव्हा घरामध्ये काही बदल करण्याचा प्रयत्न करा. कारण जिथे कटकट, कलह, वादविवाद असतात तिथे माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. माता लक्ष्मी म्हणजेच पैसा नसतो तर घरामध्ये कोणतीच गोष्ट चांगली असत नाही. पैसा असूनही घरामध्ये सुख नाही. बऱ्याच वेळा सर्व काही करूनही घरामध्ये अशांततेचं वातावरण असतं, एकमेकांमध्ये दुरावा निर्माण झालेला असतो आणि बऱ्याच वेळा जेव्हा घरामध्ये नकारात्मकतेचा प्रभाव वाढतो तेव्हा या गोष्टी म्हणजेच भांडणामुळे दुरावा वाढतो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये काही गोष्टी आपल्याला पाळायला हव्यात. काही चुका होत असतील तर त्या आपल्याला टाळायला हव्या, जेणेकरून आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि नकारात्मक ऊर्जा कमी होईल आणि घरातील वातावरण हे चांगलं राहील. प्रत्येक घरामध्ये भांडणं हे थोडीफार का होईना होत असतात. घरामध्ये शांतता राहण्यासाठी काही गोष्टी आपण केल्या गेल्या पाहिजेत. तर घराच्या ईशान्य कोपरा, वास्तुशास्त्रानुसार ईशान्य कोपऱ्यामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्यामुळे ईशान्य कोपरा हा नेहमी स्वच्छ असला पाहिजे. ईशान्य कोपऱ्यामध्ये जर जड सामान असेल तर त्या बाजूला ते ठेवू नका. त्या ठिकाणी न वापरण्याच्या वस्तू तुम्ही जर ठेवत असाल, अस्वच्छता राहत असेल तर यामुळे नकारात्मकता वाढते आणि ईशान्य कोपरा हा ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर असले पाहिजे. त्यानंतर घराचा मुख्य दरवाजा तर हा खूप महत्त्वाचा असतो. तेथूनच सुख दुःख घरामध्ये येत असते. सकारात्मकता नकारात्मकता ही त्या या आपल्या मुख्य दरवाजातूनच घरामध्ये येत असते. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा खूप महत्त्वाचा असतो ते आणि त्यामुळे तो नेहमी स्वच्छ ठेवला पाहिजे. त्यावरती काही ठराविक दिवशी हळदीचं लेपन करायला हवं. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर नेहमी हळदीचं लेपन करावे. त्यासोबतच त्यावरती माता लक्ष्मीचे पावलं काढून त्याची देखील पूजा करावी. हळद कुंकू अक्षता अर्पण करून आपण त्याची पूजा करावी, खूप महत्त्वाचं आहे. तर नकारात्मकतेपासून सुटका होण्यासाठी तुम्हाला हे उपाय करायचे आहे. यासोबतच उंबरठ्यावर तुम्ही गोमूत्र देखील शिंपडू शकता. तसेच सकाळी रोज उठल्यानंतर उंबरठ्यावर पाणी शिंपडा. मुख्य दरवाजा हा नेहमी स्वच्छ ठेवा. तसेच नेहमी दरवाजाला कवड्यांचं तोरण किंवा आंब्याच्या पानांचं तोरण लावा. यामुळे नकारात्मकता घरामध्ये येत नाही. माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते, यामुळे ती आकर्षित होते आणि त्यामुळेच आपल्याला नेहमी आपल्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानाचं किंवा कवड्यांचं तोरण तुम्ही लावू शकता. तर बघा, देवीला कवड्या या खूप प्रिय आहे आणि त्यासाठी आपण तुम्ही हे करू शकता. तुम्ही जर आंब्याच्या पानांचं तोरण लावत असाल तर ते प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला ते तुम्ही बदलू शकता. त्यानंतर खडे मीठ, तर एका वाटीमध्ये, काचेच्या एका वाटीमध्ये तुम्ही हे खडे मीठ ठेवू शकता. ते घरामध्ये विविध ठिकाणी तुम्ही हे ठेवू शकता. तर यामुळे देखील नकारात्मकता नष्ट होण्यासाठी खूप मदत होते. तर या काही ठराविक गोष्टी आहेत ज्या काही महत्त्वाच्या आहेत, तर या पाळल्या गेल्या पाहिजे. आपण काही चुका करतो आणि त्यामुळे या गोष्टी घडत असतात. तसेच आपण ज्या वेळेस घरातील फरशी पुसतो तर त्या फरशी पुसताना पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं खडे मीठ आणि थोडीशी हळद आपल्याला टाकूनच आपल्याला आपल्या घरातील फरशी ही पुसावी. यासोबतच घरामध्ये कापूर जाळत जा. तर रोज संध्याकाळी किंवा ठराविक दिवशी तुम्ही रोज संध्याकाळी घरामध्ये कापूर जाळत जा आणि ती कापूर जाळल्यानंतर त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवावे. यामुळे नकारात्मकता नष्ट होते आणि त्यामुळे आपल्या घरातील वातावरण हे अगदी चांगलं राहतं. कोणत्याही प्रकारचं भांडण किंवा घरामध्ये कोणतेही वादविवाद यामुळे होत नाही. तर अवश्य तुम्ही या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्याचे पालन आपल्या घरामध्ये करत जा. यामुळे घरातील भांडणे, कलह जे काही असेल तर ते नष्ट होईल. या गोष्टी घरामध्ये होणार नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.